दुसऱ्या महायुद्धामध्ये प्रचंड मोठी जीवितहानी झाल्यामुळे अनेक क्षेत्रामध्ये कामगारांचा पुरवठा कमी होत होता. अनेक कंपन्यांना कामगारच मिळत नव्हते आणि याचाच एक भाग म्हणून पुरुष कामगारांच्या ठिकाणी महिला कामगारांचा वापर करायला जगभरामध्ये सुरुवात झाली. भारत देखील या गोष्टीपासून अलिप्त राहिलेला नव्हता. भारतामध्ये देखील पुरुष कामगारांची संख्या ही कमी झाल्यामुळे त्या ठिकाणी महिला कामगारांना वापरलं जात होतं. भारतामध्ये परिस्थिती अशी होती की अनेक ठिकाणी महिला कामगार देखील काम करत होत्या, परंतु महिला कामगारांचं धोरण हे जगभरामध्ये कुठेही नव्हतं आणि याचाच एक भाग म्हणून भारतामध्ये देखील महिला कामगारांचं धोरण ठरवायला सुरुवात झालेली होती. अशातच भारतामध्ये कामगार मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत सरकारचं कामकाज पाहत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कामगारांचं एक चांगलं धोरण भारतामध्ये ठरवायचं होतं आणि याच अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्यांदा स्त्री आणि पुरुष यांना समान वेतनाचा कायदा करण्याला प्राधान्य दिलं. कामगाराच्या अनुषंगाने कायदे करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या त्या क्षेत्रातील कामगारांच्या कामाच्या ठिकाणांना देखील भेट देत होते आणि म्हणूनच 9, 10, 11 आणि 12 डिसेंबर 1943ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशाच एका कामगारांच्या ठिकाणी पोहोचले. ठिकाण होतं धनाबादची कोळशाची खाण. या कोळशाच्या खाणीच्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका परिषदेचं आयोजन केलेलं होतं. या परिषदेला खाण मालक, खाण कामगार आणि भारत सरकारचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही परिषद 4 दिवसाची आयोजित केलेली होती आणि या परिषदेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः उपस्थित राहणार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या परिषदेला उपस्थित राहिले. त्यांनी कामगारांच्या अनेक प्रश्नावरती चर्चा केली आणि कामगारांना त्यांनी हे सांगितलं की या कामगार धोरणामध्ये आपल्याला काय मिळणार आहे. आणि याचाच भाग म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं सांगितलं की 3/4 दरामध्ये प्रत्येक कामगाराला 6 शियार तांदूळ, कापडाचा पुरवठा, डाळ, मिरची अशा अनेक वस्तूंचा पुरवठा कामगारांना कमी दरामध्ये केला जाणार आहे. अशा प्रकारचं धोरण आपण ठरवणार आहोत आणि याचा फायदा लाखो कामगारांना भारतामध्ये होणार आहे. याशिवाय हे जे काही धोरण आहे हे धोरण व्यवस्थित राबवलं जात आहे का, कामगारांना ज्या पुरवठ्याच्या अनुषंगाने आश्वासनं देण्यात आलेली आहेत किंवा जो कायदा केलेला आहे तो पुरवठा कामगारांना व्यवस्थित होतो आहे का, यासाठी एक अन्न निरीक्षक देखील नेमण्याची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कायद्यामध्ये केली. अर्थातच कामगारांना ज्या काही कपड्याच्या वस्तू असतील किंवा अन्नधान्य पुरवठा असेल, हा पुरवठा व्यवस्थित होतो की नाही यासाठी हा अन्न निरीक्षक काम पाहणार होता आणि व्यवस्थित पुरवठा होतो की नाही याचा अहवाल तो भारत सरकारला देणार होता. अशा प्रकारची तरतूद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कामगार कायद्यामध्ये केली होती. याशिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेही पाहणार होते की जिथे कामगार काम करतात ते कामाचं ठिकाण सुरक्षित आहे का आणि सुरक्षित नसेल तर त्याला सुरक्षित कशा पद्धतीने करता येईल. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार जिथे काम करतात त्या ठिकाणी जायचं ठरवलं. ज्या ज्या ठिकाणी कामगार काम करतात ते ठिकाण कोळशाच्या खाणीचं होतं आणि ही खाण 500 फूट खोल इतकी होती. 500 फूट खोल उतरून कामगार काम करतात, कशा पद्धतीनं करतात हे पाहण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील खाणीत उतरवायचं ठरवलं.
तिथल्या इंजिनियरला त्यांनी सांगितलं की मला खाली जाऊन काम बघायचं आहे. इंजिनियरनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगितलं की 500 फूट खोल असल्यामुळे तिथं ऑक्सिजनचा पुरवठा व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे तुमच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की ज्या ठिकाणी कामगार काम करतात तिथं त्यांना जर धोका असेल तर मला ते ठिकाण जाऊन बघितलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या कोळशाच्या खाणीमध्ये उतरले. कोळशाच्या खाणीमध्ये उतरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक कामगारांसोबत चर्चा केल्या, त्यांच्या प्रश्नांना बाबासाहेब आंबेडकरांनी उत्तरं दिली. येणाऱ्या कायद्यामध्ये तुमच्यासाठी काय तरतुदी असणार आहेत हे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तिथं सांगितलं. अशातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं एक दृश्य पाहिलं की ते दृश्य पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मन हेलावलं. एक गरोदर असलेली महिला कोळशाचं ओझं वाहताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं आणि हे पाहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं ठरवलं की या महिलांना देखील आपण प्रोटेक्शन दिलं पाहिजे. जर या कोळशाच्या खाणीमध्ये ऑक्सिजनचा पुरवठा कमी होत असेल तर तिच्या गर्भामध्ये असलेल्या बाळाला देखील ऑक्सिजनचा पुरवठा निश्चितच कमी होत असणार. ही बाब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आली. बाबासाहेब आंबेडकरांनी या कायद्यामध्ये स्त्री पुरुष समान काम आणि समान वेतनाचं धोरण आखलेलं होतं. पण तरीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं ठरवलेलं होतं की जिथं ओझ्याचं काम असेल किंवा कटरचं काम असेल तिथं महिलांचा वापर केला जाणार नाही, याची काळजी खाण मालकाने घ्यायची आहे, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्टपणानं या धोरणामध्ये लिहिलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे दृश्य पाहिलं, ते खाणीच्या बाहेर आले आणि त्यांनी खाण मालकाला असं सांगितलं की ज्यावेळेस एखादी महिला गरोदर असते त्यावेळेस तिला प्रसूतीपूर्व 10 आठवड्यांची रजा आणि प्रसूतीनंतर 4 आठवड्याची रजा पगारी दिली जावी, असं त्यांनी खाण कामगारांना सांगितलं. आणि या संबंधातलं जे काही विधेयक आहे हे लवकरच पारित केलं जाईल आणि या संबंधाचा कायदा देखील पास केला जाईल, असं आश्वासन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये त्या कामगारांना आणि तिथल्या खाण मालकांना दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथून दिल्लीमध्ये आले. त्यांनी मंत्रालयामध्ये आल्यानंतर याचा मसुदा तयार केला आणि तो मसुदा मंजुरी करून घेतला आणि तेव्हापासून महिलांना प्रसूतीपूर्व 10 आठवडे आणि प्रसूतीनंतर 4 आठवड्यांची रजा मंजूर झाली, तेही पूर्ण पगारी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असे अनेक कायदे केलेले आहेत जे महिलांसाठी उपयोगी आहेत. खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे महिला धोरण आखलेलं होतं असं धोरण जगभरामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. भारतीय संविधानामध्ये देखील महिलांसाठी ज्या काही तरतुदी केलेल्या आहेत त्या तरतुदी जर आपण बघितल्या तर अमेरिका असेल किंवा इंग्लंड असेल किंवा कॅनडा असेल, या प्रत्येक संविधानामधल्या ज्या तरतुदी आहेत याच्यापेक्षा कितीतरी पटीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चांगल्या तरतुदी भारतीय संविधानामध्ये केलेल्या पाहायला मिळतात. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय महिलांचे खऱ्या अर्थाने संरक्षक आहेत, रक्षक आहेत. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या महिला धोरणाबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.